कायदान बाब मात एक मिनिट सवड्ड्या पंचायत एरियेक जे तुम्ही आता गार्बेज कलेक्शन करता कसो रिस्पॉन्स आहात लोकांचा म्हणजे कलेक्शन करचे पहिले कसे असले वाटार आणि आता कसे आता गेल्ले वर्ष बरोबर एक वर्ष जातले आता हे कलेक्शन करून घेतले किंवा आणि तो लोक करता मग रस्त्यावर उडयता नी उडता आणि सगळ्यात कचर झाडे असलो आज इतले अवेरनेस जाल्ले कडेन असा की लोक प्रत्येक घरां घरांत लोक आतां कचर तर दिवप लागल्या आमी आतां दिसाक आता पहिले दिसाक आम्ही ड्राय असतो पाचशे किलो मेटा आम्हाला आणि वेट तो एक टन आसा कडे आमी असा आमी आम्ही आमी असे आम्ही कॉम्प्रोमायज आमचे कडेन ना आम्ही जात तो वाटार सावडे सवड सवड वाठार पंचायतीचो वाठार आम्ही क्लीन करपाचे आमचो प्रयत्न असा आमच्या फाटल्यान सरपंच आमच्या सेक्रेटरी आसा आणि बाकीच्या पंचायतचा आमचा फूल सपोर्ट आता आम्ही आयता एक फाटी आम्ही सगळे वरता आमच्या गाड्या पंचायती डे पाय डे आम्ही असं आम्ही डेली वतात असं एक टर्म मेळात पण लोकांना बरे रिस्पॉन्स मेळाकडे आणि आता प्रयत्न तितलो हो हाठा क्लीन करतो एखाद्या बाबा केला एक समज एक किती जाऊन उरता तेना लोक फोन बी करतात अशा पा फंच, ना रोखडे सगळे पंच सरपंचाक फोन करतले ना पंचाक फोन करतले की आमचं आज ते कलेक्शन केलं ना म्हणून गार्बेज कलेक्शन केलं ना आम्ही इमिजिएट आम्ही वचून आम्ही तर कलेक्ट करतात पर्सनली तर आम्ही आमचे लेबर ते चुकून बिकून कोण बरं ना त्या भाग एक उरता ना पण दुसरे दिसतो समके क्लीन प्रयत्न असतो ओके थँक्यू आम्ही आता आता सांव्ड्या पंचायत एरियेक असा आणि सांव्ड्या पंचायत एरियेचा वाठार जो असा हो एक बरेपैकी निवळ दिसून येत पहिली गार्बेज कलेक्शन जाऊचे पहिले खूप कडेन असे चिखोल दिसताले कोण सैडी उडयताले कोण आणि उडयताले पण आता हे दिसून येणार कारण जे आमचे कैतान बाब असा हे एक बरी निवळ करे हे घेतलेले असा आणि हो वाटार खरंच निवळ तो सो तुम्ही पळयता आवाज तुमचा आमचं आनंदे सौंदेसई सांग